पालक हा अत्यंत पोषक व आरोग्यासाठी लाभदायक हिरव्या पालेभाज्यापैकी एक आहे. यामध्ये विविध जीवनसत्व, ख खनिजे आणि अँटीऑक्सिडंट भरपूर प्रमाणात आढळतात, जे शरीरासाठी अत्यंत फायदेशीर ठरतात. पालक खाल्ल्याने शरीराला खालील फायदे होऊ शकतात. नंबर एक, पचन सुधारते. पालकात फायबरचे प्रमाण जास्त असते, जे पचनक्रियेला मदत करते. अपचन, बद्धकोष्ठता यासारख्या समस्या दूर करण्यासाठी पालक उपयुक्त ठरतो. नंबर दोन, हाडे मजबूत होतात. पालकात कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि व्हिटॅमिन के भरपूर प्रमाणात आहे असते. हे घटक हाडाचे आरोग्य सुधारण्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये हाडे मजबूत होतात आणि ऑस्टिओपोरोसिस होण्याची शक्यता कमी होते. तीन, दृष्टी सुधारते. पालकात बीटा कॅरोटीन, लुटीन आणि झिंझॉथिन हे पोषक घटक असतात, जे डोळ्यांचे आरोग्य रोखण्यास मदत करतात. यामुळे डोळ्यावर ताण येत नाही आणि वयाशी संबंधित दृष्टी समस्या कमी होण्यास मदत होते. नंबर चार, रक्तशुद्धीकरण आणि हिमोग्लोबिन वाढवितो. पालकात लोह म्हणजे आयरन मोठ्या प्रमाणात असते, जे रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवते. यामुळे अशक्तपणा दूर होतो आणि शरीरात ऊर्जा टिकून राहते. नंबर पाच, हृदयाचे आरोग्य राखतो. पालकात अँटीऑक्सिडंट आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, जे रक्तदाब नियंत्रित ठेवतात तसेच हृदयाच्या आजारांचा धोका कमी करण्यात मदत करतात. नंबर सहा, वजन कमी करण्यास मदत. कमी कॅलरी आणि जास्त फायबरयुक्त असल्यामुळे पालक वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. यामुळे पोट भरल्यासारखे वाटते आणि जास्त खाणे टाळले जाते. नंबर सात, त्वचेचे आरोग्य सुधारते. पालकात असलेले व्हिटॅमिन ए आणि अँटीऑक्सिडंट त्वचेसाठी फायदेशीर असतात. यामुळे त्वचा तजेलदार होते आणि वयाचे परिणाम कमी दिसतात. आठ, रोगप्रतिकारक शक्ती वाढवितो. पालकात व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आणि इतर पोषक घटक असतात, जे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. त्यामुळे सर्दी, ताप यासारख्या समस्या आजारापासून बचाव होतो. नंबर नऊ, डायबिटीजसाठी फायदेशीर. पालकातील नैसर्गिक घटक रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यास मदत करतात. यामुळे डायबिटीस असलेल्या रुग्णांना त्याचा फायदा होतो. नंबर दहा, कर्करोगाविरोधी गुणधर्म. पालकातील कोलोनाइड्स आणि अँटीऑक्सिडंट कर्करोगाविरोधी कार्य करतात. यामुळे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते. पालक कसा खावा? पालकाची भाजी, पराठा, सूप, कोशिंबीर यासारख्या प्रकारामध्ये पालकाचा वापर करता येतो. कच्च्या स्वरूपात किंवा उकळून खाल्ल्यास त्याचे पोषणमूल्य टिकून राहते. जास्त प्रमाणात शिजवल्यास पोषक घटक कमी होऊ शकतात. त्यामुळे योग्य प्रमाणात प्रक्रिया करणे महत्त्वाचे आहे. निष्कर्ष: पालक एक नैसर्गिक आणि पोषणमूल्याने भरलेली पालेभाजी असून तिचा आहारात नियमित समावेश केल्याने शरीर तंदुरुस्त राहते. पालक खाण्याचे हे फायदे आरोग्यासाठी अमूल्य आहेत. त्यामुळे ती आहारात आवर्जून समाविष्ट करा. धन्यवाद.